महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून समजली जाते. बीड जिल्हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील नागरगाव यांचे सुपुत्र तथा माजी सरपंच बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव तालुक्याच्या धर्तीवर गेल्या पंधरा वीस वर्षापासून सरपंच म्हणून राजकारणामध्ये सक्रिय असल्यामुळे येथील बहादर जनता सन्माननीय गणेशजी नाना खामकर साहेब यांच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखी अमरावती माजलगाव विधानसभेचे नेतृत्व करण्याची संधी नक्की साहेबांना दिल्याशिवाय राहणार आहे. कारण सर्वसामान्य गोरगरीब आणि दीनदुबळ्याचा हाकेला व मनुष्य धावून येणारे नाना असल्यामुळे येथील गरिबीची जाण काय असते हे त्यांना माहित आहे. अठरा पगड जातीचे नेते मनुष्य त्यांच्याकडे पाहिले जाते. शेतकऱ्यांसाठी हिताचे निर्णय घेऊन रस्ता रोको आंदोलन करून त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळवून देणारे नाना मनुष्य यांची बीड जिल्ह्यामध्ये ख्याती आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून काम करीत असताना शेतकऱ्यांना योग्य त्यांना भाव मिळवून देण्यासाठी नानांनी प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यात विधानसभेचे वारे वाहत आहे आणि त्या धर्तीवर माजलगाव विधानसभा हा सुजलाम सुफलाम आणि विकासाचा मेगा ब्लॉक करण्यासाठी येथील जनता सन्माननीय गणेशजी नाना खामकर यांच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार आहे. कारण साहेब, आपण एक राजकीय पटलावर एक ख्यातनाम असे अष्टपैलू असल्यामुळे व राजकारणातून आपण चांगला अनुभव अष्टपैलू असल्यामुळे येथील बहादर जनतेने नक्कीच आपल्याला आमदार म्हणून नेतृत्व करण्याची संधी दिली तर हा भाग सुजलाम सुफलाम तथा विकासाची गंगा आणून दाखवाल का?
शंभर टक्के दाखवेल. येणाऱ्या काळामध्ये माजलगाव विधानसभेमध्ये आपली मत उमेदवारी करण्याची इच्छा आहे, आपल्याला काम करण्याची पण इच्छा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण तालुक्यामध्ये कुठलाही बाजारपेठ असेल, काही असेल किंवा पंधरा वर्षापासून झालं बाजारातले कुठल्याच प्रकारच्या सुविधा नाही, कारण हे राजकारणी कुठल्याच गोष्टी काही करू शकत नाही, भूल आणि तापा देऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये मी माजलगावचा आणि धारूर आणि वडवणीमधला पायलाट करून टाकीन, एवढं मी सांगतो.
हा भाग अनेक वर्षापासून विकासापासून वंचित असल्यामुळे येथील जनतेने जर मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली तर माजलगाव विधानसभा एक आदर्श करून दाखवेल व बीड जिल्ह्यातील सहा विधानसभेपैकी विधानसभेमध्ये माजलगाव नाव माजलगावचे नाव अग्रेसर मतदारसंघ म्हणून आणून येथील बहादर जनतेने दीनदुबळ्या कष्टकऱ्या आणि व कष्टकऱ्यांसाठी हा केला व मनुष्य धावून येणारे नाना एक अत्यंत शांत संयमी नेतृत्व असल्यामुळे येथील जनता नक्कीच त्यांना माजलगावच्या रूपामध्ये या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार आहे. जर येथील जनतेने मला संधी दिली तर मी नक्कीच विकास करून दाखवेल अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिवेकरला माहिती देताना या बीड जिल्ह्याचे नेते तथा माजलगाव विधानसभेचे इच्छुक असणारे सन्माननीय गणेशजी नाना खामकर लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.